नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश पवार, आपली शेती आपले माणसं या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करीत आहे. तर आपण आज आपल्या वांग्याच्या प्लॉटमध्ये उभा आहोत. आपल्याला वांग्याला फवारणी करायची आहे. तर हे आता आभाळी वातावरण, पावसाळ्याचं वातावरण, पावसाळा लागलेला आहे. तर त्यामुळे आपल्याला वांग्याला चांगली अशी फवारणी करायची आहे. अळीचं प्रमाण थोडं फार दिसत आहे आणि फुलांची संख्या पण खूप कमी झालेली आहे. बघू शकता तुम्ही, एक एक दोन दोन फुलं दिसतात, ते कमी दिसून राहिले. माल लागलेला आहे, पण आपल्याला वांग्याच्या तर फुलांची संख्या वाढण्यासाठी वाढवण्यासाठी आणि आपल्याला अळीचं नियंत्रण, बुरशीचं नियंत्रण, त्यानंतर पांढरी माशी, थ्रिप्स पण झालेले आहे. त्याचं चांगलं नियंत्रण करण्यासाठी आपल्याला एक फवारणी करणे महत्त्वाचे आहे. तरी महत्त्वाची फवारणी आहे, तुम्हाला मी त्याच्याबद्दल चांगली व्यवस्थित माहिती सांगतो. आपण याला काल ड्रिंचिंगसुद्धा केलेली होती. पाटील बायोटेकची जी किट आहे ती अमृत किट म्हणून, अमृत प्लस किट, त्याची ड्रिंचिंग केलेली आहे आपण. त्याच्यात आपल्याला दोन दिवसांनी चांगले रिझल्ट मिळणारच आहे. तर मी तुम्हाला नंतर व्हिडिओ बनवून दाखवणार आहे. तर आपण आता एक चांगली फवारणी घ्यायची आहे आपल्याला, तर त्याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगतो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर असेच माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना शेअर करा, कमेंट्स करा, काही अडचणी असतील तर. मी तुम्हाला सोयाबीनची सुद्धा माहिती सांगणार आहे. त्यानंतर दोडके लावलेले आहे आपण, दोडक्याबद्दल माहिती सांगणार आहे. तुरीची सुद्धा शेंडे केव्हा फुलायचे कसे, सर्व मी तुम्हाला व्यवस्थित माहिती सांगणार आहे त्याबद्दल. तर तुम्ही मी तुम्हाला आता त्या काही प्रोडक्ट आणलेले आहे आपण मार्केटमधून, त्या त्याची माहिती तुम्हाला सांगतो मी. तर माहिती बघूया आपण. हा वांग्याचा प्लॉट आहे आपला, बघू शकता तुम्ही. आपण असे मार्केटमधून प्रोडक्ट आणलेले आहे, याबद्दल मी तुम्हाला आता माहिती थोडक्यात माहिती सांगतो. तर हे ओझो कंपनीचं ध्वनी, ओझो कंपनीचं ध्वनी आहे. हे म्हणजे ऑर्गॅनिक आहे, पण हे अळीचं खूप उत्कृष्ट नियंत्रण करते. याचं प्रमाण तुम्हाला पंधरा लिटर पाण्यासाठी दहा एम एल आणि जास्त प्रमाणात जर अळी असेल तर तुम्ही याचं प्रमाण बारा एम एलसुद्धा घेऊ शकता. जर तुम्हाला हे जर मिळालं नाही तर तुम्ही याच्याबदले ॲम्प्लिगो, सिजेंटा कंपनीचा ॲम्प्लिगो आहे, पंधरा प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी पंधरा एम एल या याप्रमाणे घेऊन फवारणी करू शकता. त्याचेसुद्धा चांगले रिझल्ट आहे. याने कोणत्याही प्रकारची अळी असली तरी मी पहिले दोन तीन वेळेस वापरलेले, खूप बेस्ट असे रिझल्ट आहे याचे. त्यानंतर सुमिटोमो कंपनीचं सुमी प्रिंट, हे आपल्याला पांढरी माशी, थ्रिप्स, मावा, तुडतुडे सर्व कंट्रोल यांनी चांगले कंट्रोल मिळते आणि गॅस पॉयझन म्हणून सुद्धा हे काम करते. त्यानंतर उद्या आपल्याला बुरशीसाठी बुरशीनाशक घ्यावं लागणार आहे. तर आपण सिजेंटा कंपनीचं फॉलिओ गोल्ड हे घेतलेलं आहे. याचं प्रमाण आपल्याला तीस एम एल प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी तीस एम एल, याचे सुद्धा चांगले रिझल्ट येतात आणि बुरशीपासून आपल्या पिकाचं संरक्षण होतं.
त्यानंतर आता आपल्याला फुलासाठी चांगलं फुलकळी काढण्यासाठी, फळाचे फळाचं फुलाचं रूपांतर फळात होण्यासाठी, फळाचे शायनिंग वाढण्यासाठी पाटील बायोटेकचं ऑक्सिजन हे प्रोडक्ट खूप छान प्रोडक्ट आहे. जे पाटील बायोटेकचं असल्यामुळे याचे रिझल्ट पण खूप छान आहे. तर याचं पन्नास एम एल पंधरा लिटर पाण्यासाठी पन्नास एम एल असं प्रमाण घ्यायचं आहे, तुम्हाला त्याचे खूप चांगले रिझल्ट मिळतील. त्यानंतर आता आपण आपल्या वांग्याची वाढ जास्त काय असतं वाढ ना हो, व्यवस्थित वाढ राहिली पाहिजे, ब्रँचेस पण चांगले आले पाहिजे, त्यासाठी आपण घरडा कंपनीचा चमत्कार घेणार आहे. तर हे वीस एम एल पंधरा लिटर पाण्यासाठी वीस एम एल यातच मिक्स करून आपण फवारणार आहे. आणि फुलंसुद्धा चांगले लागतात, फुल लागण्यासाठी पण मदत होती. एक आठ दहा दिवसासाठी वाढ थांबते पिकाची आणि त्यांना ब्रँचेस वगैरे चांगले येतात. यामध्ये आता आपल्याला थोडंसं मायक्रोन्यूटन मायक्रोन्यूटनसुद्धा घ्यायचं आहे आपल्याला. तुम्हाला कोणत्याही कंपनीचं मायक्रोन्यूटन मिळाला तुम्ही कोणत्याही कंपनीचं घेऊ शकता. मला हे मिळालं तुम्ही हे घेतलेलं आहे बहार स्प्रे म्हणून. तर याचं प्रमाण आपल्याला तीस ग्रॅम, पंधरा लिटर पाण्यासाठी तीस ग्रॅम असं सर्वांचं कॉम्बिनेशन करून अशी एक फवारणी करायची आहे. तर तुम्हाला याचे फवारणीचे रिझल्ट कसे आले मी चार पा पाच दिवसानंतर पुन्हा एक व्हिडिओ बनवेल आणि तुम्हाला अशी याची माहिती सांगणार आहे. कारण की आभाळ वातावरण आहे, पावसाळ्याचं वातावरण आहे, अळीचं प्रमाण जास्त येतं, मग माल कमी लागल्यामुळे किडल्यामुळे मार्केटमध्ये माल कमी येतो. कमी आल्यानंतर मग माल कमी आल्यानंतर मार्केटमध्ये भाव भावाची तेजी येते. त्यामुळे तुम्ही थोडंसं अळीचं कंट्रोल करणे महत्त्वाचं आहे. तर असे या प्रकारे करा शेतकरी. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ असे जर आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या मित्रांना शेअर करा. एवढं तुम्ही माझ्यासाठी करू शकता, मला माहिती आहे. धन्यवाद.